राजर्षी शाहू फाउंडेशन आणि वन बुलढाणा मिशनच्या शेकडो तरुणांनी रक्तदान करत जोपासली सामाजिक बांधिलकी. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये रक्तदान करणाऱ्यांची संख्या कमी होते तर दुसरीकडे रक्ताची मागणी वाढताना दिसत आहे. अशातच बुलढाण्यामध्ये रक्तपुरवठा कमी झाल्याची माहिती मिळताच नेहमी समाजकार्यात अग्रेसर असलेल्या राजर्षी शाहू फाउंडेशन आणि वन बुलढाणा मिशनच्या शेकडो तरुणांनी फाउंडेशनचे अध्यक्ष संदीप शेळके यांच्या नेतृत्वात रक्तदान करत सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयातील रक्तपेढीमध्ये सकाळपासून तरुणांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान करण्यासाठी आपला सहभाग नोंदवला. राजर्षी शाहू फाउंडेशनच्या वतीनं गेल्या वर्षामध्ये 3000 तर या वर्षामध्ये 3500पेक्षा अधिक तरुण तरुणींनी रक्तदान करत सामाजिक भान जपलंय. यामुळे शासकीय रुग्णालयातील सर्वसामान्य रुग्णांना या रक्ताचा मोठा फायदा होणार असून इतर तरुणांनी देखील रक्तदान करण्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन देखील संदीप शेळके यांनी केलंय. News 24 Satpuda करिता अमर तायडे, संपादक, बुलढाणा.
स्टार्ट झालं.
आज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपण राजर्षी शाहू सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि सकाळपासून तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या शिबिराला मिळतो आहे. गेले काही दिवसापूर्वी बुलढाणा लाईव्हमध्ये सिव्हिल हॉस्पिटलमध्ये रक्ताची आवश्यकता आहे, रक्ताचा तुटवडा आहे अशा पद्धतीची एक बातमी आलेली होती आणि दरवर्षी उन्हाळ्यामध्ये थॅलेसेमियाचे पेशंट असो, अपघाताचं प्रमाण वाढतं किंवा इतर रुग्णांना जी रक्ताची गरज लागते, त्यामुळं या दिवसामध्ये मेमध्ये उन्हाळ्यामध्ये या ठिकाणी रक्ताचा तुटवडा येत असतो, रक्तटंचाई येत असते आणि त्यामुळं कुठंतरी आपला हातभार लागला पाहिजे या हेतूनं आपण आज या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. मागील वर्षी राजर्षी शाहू फाउंडेशनच्या जवळपास 3000 सहकाऱ्यांनी 15 दिवसामध्ये रक्तदान केलेलं होतं आणि यावर्षी 3100 सहकाऱ्यांनी रक्तदान केलेलं आहे. ही रक्तदानाची चळवळ राजर्षी शाहू सोशल फाउंडेशन वन बुलढाणा मिशन सातत्यानं राबवित असते आणि मला आपल्या माध्यमातून सांगायला आनंद वाटतो की आपण ही बातमी बुलढाणा लाईव्हनं सगळ्यापर्यंत आणली आणि मला माझ्या सहकाऱ्यांचा कायम अभिमान आहे की नुकत्याच निवडणुका संपलेल्या आहेत, परंतु त्याचा थकवा म्हणा किंवा ते काम उरकलं, परंतु जेव्हा जेव्हा आमचे सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक उपक्रमासाठी आवाहन केलं जातं तेव्हा कसलाही न विचार करता की अरे बाबा आता नुकतेच कार्यक्रम संपले, आता परत कार्यक्रम सुरू झाले, या बाबतीत कुठलेही आमचे सहकारी विचार न करता एका हाकेवर या ठिकाणी येतात. त्यामुळं मला माझ्या सहकाऱ्यांचा या